गणपती बाप्पा.
मोरया.
<laughs> सो गाईज, आज येणार आहेत गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा कसं येत आहेत, काय काय डेकोरेशन डेकोरेशन करायची तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पण मी टोटल कंप्लीट झाल्याच्या नंतरचं तुम्हाला दाखवलं नव्हतं, तर ते पण बघायला भेटेल. आणि गणपती बाप्पांच्या आगमनासाठी काय काय तयारी असणार आहे, कसं काय होणार ते सगळं डिटेल्समध्ये. पण ॲक्च्युली विषय असा झाला आहे की घरात खूप सारा पसारा झाला आहे, बेडरूममध्ये तितकाच पसारा आहे. आणि आज कपडे लावलेत मशीनला, कारण हाताने धुवत बसायला तेवढा वेळच नाही आहे. इकडे पण बघा अशी बेडवरती कपडे, खाली शंभूचे फ्रेंड्स आलेले, तर त्यांनी फुल चिखल बिकल केले. आणि किचनचा तर अवतार तुफान खराब आहे.
हा, इकडे.
मी इथूनच दाखवत्या.
हे कसं वाटतंय
किचनवरती फुल भांडी बिंडी पडलेत. हा.
वॉलपेपर?
हा, छान आहे की.
कसं वाटतं वॉलपेपर?
हा, ह्यांनी वॉलपेपर हा ठेवलाय शिमडीचा, गोव्याचा फोटो, गोव्याचा फोटो सुंदर आहे ना?
अरे, कुठे गेला? कसं वाटतंय?
हा, छान आहे. सो गाईज, असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. आणि मी कोणती साडी वेअर करणार आहे, मेकअप कसा असणार आहे बाप्पांना घरात घेताना, असं बरंच काही. आणि खूप दिवसानंतर एक पाहुणा आलाय नवीन माझ्याकडे आफ्टर 5-6 महिन्यानंतर, तर त्यासाठी मी हळद लावलंय. पिंपल्स पिंपल्स हा पाहुणा आलाय म्हणून मी छोटीशी तिथं हळद लावली, नाही तर तुम्हीच विचाराल की हळद काय लागली, फेसला काय लागलंय, म्हणून हे सगळं सांगते. सो चलो, आवरायला घेते फास्ट.
तर कसल्या गोळ्या खाते रे तू हे?
त्यांना माहिती आहे मी कुठल्या गोळ्या खाते. ग्लुटाच्या गोळ्या आहेत ह्या, ज्या की CureSkinमध्ये असतात. आणि हा अजून एक आहे की सगळ्यांचे खूप सारे कमेंट येतात की म्हणजे बऱ्यापैकी इन्स्टाला पण मी म्हणते की बऱ्यापैकी स्किनमध्ये माझे चेंज झालेत. तुम्हाला माहिती आहे, हा जो मला खूप दिवसानंतर पिंपल्स आला, ऑफकोर्स एवढं तेवढं येणं शक्य आहे, पण जर तुम्ही माझा आधीचा फेस तुम्हाला माहिती असेल, एक वर्ष आधी माझ्या फेसवरती किती सारे पिंपल्स यायचे, त्याचे स्पॉट पण बऱ्यापैकी गेलेत आता. हे सगळं कशामुळे शक्य झालं? हे सगळं शक्य झालंय CureSkinमुळं. तर आता विषय निघालाय तर नवीन ऑडियन्ससाठी, नवीन आपल्या फॅमिली मेंबरसाठी परत एकदा सांगते मी, आणि पाऊच पण नेमकं माझ्या समोरच आहे. तर CureSkin हे एक ॲप आहे, ते तुम्ही प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा किंवा ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये बी पिन केलेली आहे त्यांची लिंक CureSkin ॲपची, तिकडून जाऊन डाउनलोड करा. CureSkin हे एक असं ॲप आहे ना की जे तुमच्या स्किनला घरी बसले बसले फिक्स करू शकतं, रिपेअर करू शकतं. तर ॲप डाउनलोड करायचं, मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं. त्याच्यानंतर तुम्ही स्किनचा किंवा हेअरचा जो प्रॉब्लेम असेल ती गोष्ट सिलेक्ट करा, स्किनचे प्रॉब्लेम्स तुम्ही सिलेक्ट करा. वन बाय वन काही क्वेश्चन्स विचारले जातात, त्याचा आन्सर दिल्याच्या नंतर फायनल तुमच्या फेसचा फोटो क्लिक करायचा असतो, साईड फोटो क्लिक करायचा असतो. आणि मग त्यांचे डॉक्टर्स आहेत ते तुमच्या स्किनला ॲनालिसिस करतात आणि तुमच्या स्किन वाईज एक पर्सनलाइज किट तयार करतात. तर माझ्या स्किनसाठी हे 5 प्रोडक्ट्सचं किट मला रिसीव्ह झालेलं आहे. नक्की तुमच्या स्किनसाठी वेगळं पण असू शकतं, असं नाही आहे. तर हे फेस वॉश आहे, सनस्क्रीन आहे, हे दोन क्रीम्स आहेत जे नाईटला यूज करायचे, आणि ह्या टॅबलेट आहेत, खरंच खूप इफेक्टिव्ह आहेत. तर तुम्हाला पण हे बाय करायचं असेल तर माझा Coupon code ASHWINI100 use करायला अजिबात विसरू नका. हे ना 2 ते 3 आठवड्यांमध्ये ह्याचा आहे ना रिझल्ट पण दिसायला लागतो. 98% ॲक्युरेसी आहे, गव्हर्नमेंट सर्टिफाईड आहे आणि कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. सो गाईज, नक्की जावा, बाय करा. आणि ना फ्री आणि फास्ट डिलिव्हरी. प्रश्न पडलेले असतील की हे कसं यूज करायचं, किती क्वांटिटीमध्ये यूज करायचं, तर त्यासाठी अजिबात टेन्शन घेऊ नका. हे सगळे तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटेल की हे प्रोडक्ट किती किती क्वांटिटीमध्ये यूज करायचं वगैरे, ते इन्स्ट्रक्शन सगळे तुम्हाला बघायला भेटतील आणि कोणत्या टाईमला यूज करायचं. आता रिमाइंडरचं पण ऑप्शन आलं. रिमाइंडर जर तुम्ही ऑन केला तर ते तुम्हाला रिमाइंड करत राहील की तुमचं प्रोडक्ट ॲप्लिकेशनचा टाईम आलाय. डाएट प्लॅन पण दिला जातो तुमच्या हेल्दी लाईफस्टाईलसाठी आणि हेल्दी स्किनसाठी. त्यांचे डॉक्टर्स आहेत, ते मंथली फॉलोअप सेशन पण घेतात आणि आपल्या स्किनला चेक करत असतात. सो गाईज, नक्की बाय करा आणि माझा Coupon code ASHWINI100 use करायला अजिबात विसरू नका. डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये पिन केलेली आहे लिंक, सो जावा आणि लगेच बाय करा. चलो.
चल आवर. किती वेळ लागेल रांगोळीला? अच्छा, होत मी पाय दिला ह्याच्या थोडासा दिलाय. थोडासा.
तुम्ही कायमच म्हणजे ह्याचा पुसणारे व्यक्ती तुम्हीच आहे.
थोडासा आहे. अरे नाही नाही, थोडासा दिलाय, तसंच आहे, बाकी काही नाही एवढा विषय.
मी पहिले सांगितलेलं असतं, पुसू नका.
असं ते होत असते अशा गोष्टी, सणासुदीचं असं होत असतं.
सो गणपती बाप्पा मोरया. ॲक्च्युली जवळपास दुपार झाली, अजून माझं हेच चाललंय, आता रांगोळीला बसली आहे. बाकी सगळं झालंय, फक्त बाप्पा आणून बसवायचं. मम्मी पप्पा येत आहेत, त्यांचाच वेट करतोय. ते येतील 2 वाजता. त्याच्यानंतर हे चालले आता गणपती बाप्पा आणायला. तोपर्यंत माझा आवरा आवरी. आणि तुम्हाला वाटत असेल की एवढा उशीर काय करत होती, ॲक्च्युली खूप सारे कामं होती, म्हणजे जिना, पार्किंग, पूर्ण घर झाडून पुसून क्लिनिंग, त्यातनं थोडंफार डेकोरेशन होतं, थोडंफार शिफ्टिंग करायचं होतं. त्या सगळ्या हां, डेकोरेशन ॲक्च्युली मी रात्रीच तुम्हाला दाखवलंय, पण एक फायनल फायनल जेव्हा होईल ना, तर गणपती ठेवताना तर तुम्हाला ते दिसूनच जाईल.
आताच नाही दाखवायचं आपलं डेकोरेशन.
तर बरंचसं काही प्लॅन आहे, माहित नाही आता कितपत मी करते काय असं तो विषय आहे. ह्यांनी जर कोणी मला हेल्प केली तर होऊ शकतं.
आता काय रांगोळी काढायला हेल्प करायची का तुला?
नाही नाही, अजून बाकीच्या काही गोष्टी आहेत, गणपतीचं स्वागत कसं करायचंय काय, पण आता ते डिपेंड करतं की मला कोणी हेल्प केली तर होऊ शकतं, नाही तर मग अदरवाईज मी एकटी काय काय करणार आहे.
हेल्पला हो, हे दोन माणसं आहेत तुला हेल्पला. हे दोन माणसं हेल्प करतात.
आणि ते दोन माणसं आहेत, ते बऱ्यापैकी करतात बरं का काम, त्यांचा काही विषय नाहीये. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हरतालिकेचा उपवास आहे कालचा, अजून तो सोडण्यासाठी काहीतरी जेवण बनवायचं. आणि जेवण म्हणजे गणपती बाप्पा येणार तर सो थोडं बऱ्यापैकी तरी झालं पाहिजे, असं नाही की अगदीच पिठलं भाकरी करत. तर जेवण पण बनवायचं, असं बऱ्याचशा गोष्टी. मोदक मी आज रेडीमेडच आणणार आहे, कारण मोदक बनवायला तेवढा टाइम नाहीये. मोदक बघू नंतर बनवता येईल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, आहे की नाही? सो असंच पुढे कंटिन्यू बघत राहा.
ठीक आहे, येऊ का आम्ही जाऊन येऊन?
काय म्हटले?
आम्ही कंटिन्यू करून कंटिन्यू आणू का गणपती जाऊन आता?
हा ठीक आहे, जावा.
चला जाऊ.
खूप सारा उशीर झाला, अजून माझं काम चालू आहे. म्हटलं पीठ मळायला घ्यावं, स्वयंपाकाची तयारी. हे अजून गेलेत गणपती बाप्पा आणायला, ते काय आलेले नाहीत. आणि मी तुम्हाला रांगोळ्या दाखवते. इथं हा पोर्शन जिन्याला हे असं वाला डेकोरेट केले आणि जिन्यात पूर्ण रांगोळी काढली इथून इकडं खालीपर्यंत. आणि मेन गेटला दोन गेट आहेत ह्या घराला, मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेलच होम टूरच्या. दोन गेट आहेत, तर दोन्ही गेटच्या बाहेर रांगोळी काढली, कारण एंट्री तर मेन तिथून होणार, मेन तिथंच रांगोळी असणं गरजेचं आहे. अजून माझी तयारी आहे, माझी तयारी तर राहिला.
आधी स्वयंपाक करू का आधी मी आवरू हे कळना झालंय, पण म्हटलं आधी स्वयंपाक करून घ्यावं, ॲटलिस्ट पीठ बीट तरी मळून घ्यावं, म्हणजे थोडं हलकं होऊन जाईल. आणि आज सकाळी म्हणजे आज उठल्यापासून असं धावपळ चालू आहे, हे राहिलंय ते राहिलंय ते राहिलंय, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. अजून मला डेकोरेशनमध्ये परत एकदा हात घालायचा, बऱ्याचशा गोष्टी राहिल्या छोट्या छोट्या. असं चला, गणपती बाप्पा.
बा
मोदक कसला पडला वरण कुठला
मला लाव टिक्का.
कितीला बसत हा? फायनली गणपती बाप्पा आले घरी, आहे की नाही बॉबी? होय, आला
आला.
आला आला गणपती बाप्पा आले.
आला आला. अरे शंभू, तुझी गाणी कुठे आहे? नको पण गाणी, आता ब्लॉग चालू आहे ना, नको गाणी, राहू दे.
अरे ब्लॉग मध्ये कशाला गाणी?
गाणे.
हा थांब जरा, ब्लॉग चालू आहे. गाणी शंभूने छोटावाला माईक आणलाय स्पीकर, पण आता ब्लॉग चालू आहे तर नाही.
बुटका.
वहिनी घेणार का?
घेऊन जाणार. मला आवडलाय. तू ती मामाचा आण घेऊन ये.
ओ तानाजी ओवाळते का तुम्ही? म्हणजे चार होता, तीनच झाले.
अरे पण लेडीज 4-5 लागतात.
असू द्या ना, आता जेंट्स पण चालतंय, त्याला काय नाही होत, नुसतं
असू द्या, जेंट्स पण ओळखतात की.
ठीक आहे हा.
वावळा. त्यांचा हात गेल्यात गळून असं झालंय.
ताई ते कुठे?
हा तांबे हिथंच आहे ना?
जड आहे लय.
माणूस त्यांना आहे ना विठ्ठलाचा गणपती आणले कुत्र्या बसलेला.
मला लाव की टिक्का लावला नाही तू.
गबसा राहू द्या.
प्रेमान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम के शहरा.
रत्ना खचिता फायनली 3 दिवसाचा उपवास सुटला. उपवास सोडायला जवळपास 5 वाजलेत. तर मेनू सिम्पलच बनवलाय, कारण खूप घाईत बनवलाय. भरलेलं वांग आहे, श्रीखंड आहे, चपाती, डाळ भात, बॉबी पापड, लोणचं, काय ते मोदक, असं काय बाय. चपात्या तरी मम्मी आली तोपर्यंत मम्मीने लाटल्या, मग मी तोपर्यंत रेडी झाले. सो या जेवायला. फायनली एक्साइटमेंट सगळं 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 संपलं. मी हाच विचार करत होते, आता बघा गणपती बाप्पा बसले तशी मी अजूनपर्यंत साडीवरच व्हिडिओ एडिट कर, हे कर, ते कर, स्टेटस टाक, या त्या ह्या बऱ्याचशा गोष्टी. दीदीने कॉल केलेला, ती आणि दाजी पण येत आहेत संध्याकाळच्या आरतीला. तिला म्हटलं ठीक आहे, पण आता मला खूप जड जड झालं आहे आणि साडी पण काढायची, हे गळ्यातलं कानात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आफ्टर लॉंग टाईम बाद मी माझं सोन्याचं गळ्यातलं घातलं आहे चक्क चक्क, नाहीतर हमेशा काहीतरी नकलीच असते. आणि खरं तर तेच आवडतं मला, कारण ते वेगवेगळं घालू शकते सोनं, मी वेगवेगळं प्रत्येक वेळेस नाही घालू शकत असं आहे. तर ते झालं. आता एकदाच अवतार चेंज करायचा आहे, कारण घरात खूप सारा म्हणजे जेव्हा असं काही असतं, जेव्हा आपण मेकअप करत असतो किंवा आपण रेडी असतो आणि घरात काहीतरी सण असतो त्यावेळेला पसारा म्हणलं तर प्रचंड होतं. गणपतीची जाम साफसफाई झालेली. मी आज सकाळपासून पण सगळं घर सेट केलेलं व्यवस्थित, का तर बाप्पा येणार आहेत, घर व्यवस्थित क्लीन पाहिजे, पण परत व्हायचं तेवढाच राडा झाला आहे. आता ते क्लीन करायचे. पण मी हेच विचार करत होते की 2 दिवस एवढी एक्साइटमेंट होती ना की हां हे डेकोरेशन करायचं, असं करायचं आहे, तसं करायचं, असं बऱ्याचशा गोष्टी. पण जसं बाप्पा आले, घरात बसले, आरती झाली की असं वाटलं बास आता रिलॅक्स.
तर तसं पण करून चालणार नाही. हाच उत्साह 10 दिवस टिकवायचा आहे. तर हे गेलेत मंडळात, शंभू आणि भाऊजी बसले ते मोबाईलमध्ये आणि माझं पण चाललेलं काहीतरी इकडं तिकडं असंच करा. सो आता आवरते, कपडे चेंज करते, बघूयात आता दिदीन ते आले तर मग स्वयंपाक वगैरे करावा लागेल, करेल असं. चलो, चेंजिंगला चालले होते, केस वगैरे सोडले. केस सोडल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की मला मध्यंतरी खूप सारे क्लचर्स आलेत मस्त मस्त, पण मी ते दाखवलेच नव्हते कारण डेकोरेशन आणि ह्या त्या बऱ्याचशा गोष्टी. तर फर्स्ट टाईम मला प्रमोशनसाठी एवढे क्लचर्स आलेत. क्लचर्स तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहेत, अट्रॅक्टिव्ह लुक आहे ह्यांचं, खूप छान आहेत. म्हणजे एवढे अँटिक अँटिक आहेत ना. आणि स्पेशली मला ह्या गोष्टी खूप आवडतात. कदाचित त्या ताईंनी तोच विचार करून दिला असेल. मी हुडकून हुडकून 50 दुकानं फिरून मी असे अँटिक थोडेसे क्लच घ्यायचा प्रयत्न करते. तर तुम्ही क्लच तर बघू शकता किती सुंदर आहेत. म्हणजे केसांमध्ये हेअर रबर बँड पण दिलेत हा, रबर बँड हे दोनच आहेत, ह्याच्यात काही वेगळं नाही आहे, पण क्लचर्स खूप सुंदर आहेत. त्यातली त्यात मला हा वाला खूप आवडला, म्हणजे छोटूसा पण आहे, ह्याने केस फिटिंग पण बसतील आणि खूप अट्रॅक्टिव्ह आहे डिझाईन ह्याची. तर एवढ्या सुंदर सुंदर क्लच आहेत. हे बघा, हा ब्लॅकवाला पण, हा लावल्यानंतर केसांना जो लुक येतो ना तो खरंच खूप सुंदर येतो. आणि हा पण आहे जो फ्लावरचा आहे. तर हे असे सुंदर खूप सारे क्लचर्स आलेत. आणि जर तुम्हाला पण अशा टाईपचे ॲक्च्युली ना मागे मी स्वतः शॉपमधून परचेस केलेले क्लचर होते, त्यावेळेला तुमचे खूप सारे कमेंट यायचे की ताई तू क्लिप कुठून घेतेस वगैरे वगैरे, पण ते शॉपमधून होतात. सो मी त्यांची लिंक तुम्हाला शेअर करू शकत नव्हते. पण आता जर ह्यातला कोणताही क्लचर किंवा अशाच डिझायनर वेगवेगळ्या स्टाईलचे जर तुम्हाला क्लचर्स घ्यायचे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्या ताईंचा तुम्हाला नंबर शेअर करून देईल. ॲक्च्युली हे प्रमोशन नाही आहे, मला हे त्यांनी प्रमोशनसाठी म्हणजे यूट्यूबच्या प्रमोशनचा काहीच भाग नाही आहे, पण मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून फक्त मी करते. बाकी इन्स्टाला तर मी ह्याची स्टोरी वगैरे टाकलेली आहे. आता माझी नेहमीप्रमाणे जी बडबड असते ती टोटली मी बंद करते आणि कामाला सुरुवात करते. <laughs> चलो.